नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
गेला भाषण पडले की आम्ही आमदार होणार. अरे बाबानो, पैसा आणि साड्या वाटल्या म्हणजे तुम्ही आमदार होणार नाही. त्यासाठी ग्राउंड लेवलला जाऊन तुम्ही काम करा, लोकांची काम करा. आज लाखो रुपये आणून द्यायचं, महिलांना बोलवायचं, साड्या वाटप करायचं, ही आता 18 वाड्या वस्तींचा आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात शेवटचा मतदारसंघ जो आहे तो मतदारसंघ म्हणजे जत 288. आजपर्यंत या तालुक्याला निसर्गाची अवकृपा, लोकप्रतिनिधीची अवकृपा, या तालुक्याला शेतीला पाणी नाही, प्यायला पाणी नाही, भयानक अशी अवस्था आजपर्यंत आम्ही बघतोय. मी राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करत असताना मी माझे नेते आदरणीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली दलित पॅन्थरच्या माध्यमातून 1988 पासून मी काम करत असताना 3 वेळा या नगरीचा जत ग्रामपंचायतचा सदस्य झालो, उपसरपंच झालो, सरपंच झालो. या गावची लोकसंख्या काँग्रेसवाले आहे, आपल्याला माहित आहे. मी तर आपल्याला विनंती करतो, रिपब्लिकन पार्टीच्या माध्यमातून तुम्ही आमच्याकडे या, आमच्या पक्षामध्ये या. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे काँग्रेस हे जळतं घर आहे आणि वस्तुस्थिती आज देखील आहे. संविधान संविधान बदलणार अशा बोंबा काँग्रेस मारतोय, पण संविधान कुणाच्या काळामध्ये बदललं गेलं? 82 वेळा काँग्रेसच्या राज्यकर्त्यांनी बदललं. काँग्रेसच्या भूलथापांना बळी पडू नका. आजपर्यंत काँग्रेसच्याच आमदारांना आपण निवडून दिलं. काय केले काँग्रेसच्या आमदारांनी? काही केलं नाही. तर माझी विनंती आहे, आपल्याला म्हैसाळचं पाणी पाहिजे असेल, तालुका त्रिभाजन झालं पाहिजे, जतला 75 कोटी पाणी पुरवठ्याची नवीन स्कीम मंजूर झाली पाहिजे, माडग्याळ आणि उमदी तालुके झाले पाहिजे, त्या ठिकाणी MIDC झाले पाहिजे, जेणेकरून उमदी आणि माडग्याळ भागातील माझ्या तरुण बांधवांना, सुशिक्षितांना त्या ठिकाणी हाताला काम मिळेल. शासनाने त्या ठिकाणी माडग्याळ आणि उमदीला MIDC केली पाहिजे, तालुके दोन केले पाहिजे. ही आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची भूमिका आहे. त्याच पद्धतीनं जत शहरामध्ये 3 वर्षापूर्वी 75 कोटी नळ पाणी पुरवठा मंजूर झाली नाही, प्रस्ताव गेला. जत, सांगली, पुणा आणि मंत्रालयामध्ये आता धूळखात प्रस्ताव पडलेला आहे. 3 वर्ष 75 कोटीची योजना मंजूर होत नाही. त्यावेळी देखील आम्ही आंदोलन केलंय आणि आज सीएमच्या सहीला 75 कोटीची योजना मंत्रालयात पडू नये. त्याच पद्धतीनं आम्हाला या तालुक्यामध्ये आमचा विकास व्हायचा असेल तर आतापर्यंत फक्त आमदार निवडून येतात, दारू मटण पैसा पडतात, आमदार होतात. पण आमदार एकदा झाले, मुंबईला गेले, चैनी करत त्या ठिकाणी फिरतात. जत तालुक्याचा विकास देणं घेणं नाही. आज जत तालुक्यामध्ये उद्रेक होतोय, शेतकरी उद्रेक करतात, गोरगरीब, वंचित, दीन दलित, आदिवासी, माझ्या महिला भगिनी अगदी उद्रेक करतायत. पण आज बरेच जण गुडघ्याला बाशिंग बांधले की आम्ही आमदार होणार. अरे बाबांनो, पैसा आणि साड्या वाटल्या म्हणजे तुम्ही आमदार होणार नाही. त्यासाठी ग्राउंड लेवलला जाऊन तुम्ही काम करा, लोकांची काम करा. आज लाखो रुपये आणून द्यायचं, महिलांना बोलवायचं, साड्या वाटप करायचं, ही आता लोकांना कळायला नाही. म्हणून आम्ही आज महायुतीमधला एक घटक पक्ष असलो तरी आम्ही वेळोवेळी पालकमंत्र्याची बैठक झाली आणि ते यावेळी मी माझ्या व्यथा सांगितल्या. ग्रामपंचायत, झेडपी, पस, विधानसभा, लोकसभा, सोसायट्या, त्यावेळी आरपीआय तुम्हाला आठवते, आमच्याकडून मतदान घेता, तुम्ही निवडून येता आणि ज्यावेळी पदं द्यायची असतात त्यावेळी तुम्हाला आरपीआय आठवत नाही, त्यावेळी आरपीआयला वाऱ्यावर सोडायचं हे आता चालणार नाही. येत्या काळामध्ये मी गेले 36 वर्ष या जत तालुक्याच्या विकासासाठी मी झटतोय. आपण मला साथ द्या. जर माझ्या पक्षानं आदेश दिला, मला सांगितलं की संजय कांबळे या तालुक्यामध्ये तू लढ, लढ म्हणलं तर मी तयार आहे. जत तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी, जनतेसाठी मी सदैव जतच्या जनतेच्या पुढे राहीन. आता आमचे जिल्हाध्यक्ष सांगितले, बांधवांनो, मी कधीही लाचार बनलो नाही, कधीही लाचार बनलो नाही. आरपीआय म्हणून सरपंच झालो आठवले गट. मी कधी कुणाच्या दारात गेलो नाही मी उमेदवारी मागायला. रिपब्लिकन पक्ष आठवले गट, 3 वेळा सदस्य, 3 माझे सदस्य आले म्हणून तुम्ही मला सरपंच केला, अन्यथा मी काय सरपंच झालो असतो. आरपीआयचे 3 सदस्य आले आणि म्हणून मी त्यावेळी सरपंच झालो. आणि आज माझं चॅलेंज आहे की जर कोणी मला या शहरात, या तालुक्यात मी तुमच्या बरोबरच आहे, मी तुमच्याबरोबर काम केलेलं आहे. तुम्ही जितकं काम करत नाही तेवढं मी काम करतोय. रेकॉर्ड आहे या पश्चिम महाराष्ट्रामध्ये Republican Party of India Athawale गटानं सर्व तालुक्याच्या विकासासाठी आंदोलन कोण केलं असेल तर रिपब्लिकन पक्षानं केलेलं आहे. आणि भविष्यात मी भाजपकडे उमेदवार मागणार नाही, मी लाचार आहे, मला कमळाची गरज नाही. मी माझा नेता राजाभाऊ सरवदे साहेब नेहमी म्हणतात हे महाराष्ट्रामध्ये लढायचं असेल तर रिपब्लिकन पक्षाचं चिन्ह घ्या, रिपब्लिकन पक्षाची ताकद वाढवा आणि रिपब्लिकन पक्षाचं नाव घेऊन तुम्ही पुढे जा. भाऊ, मी कमळ घेऊन या पुढं कधी पण जाणार नाही. मी रिपब्लिकन पक्षाचं चिन्ह घेऊन आठवले साहेबांचं नेतृत्व, तुमचं नेतृत्व आणि माझ्या तालुक्यातलं नेतृत्व, मी खंबीर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज फुले यांचा वारसदार म्हणून या तालुक्यात काम करतोय. मला या तालुक्याची तळमळ आहे, मला तालुक्यासाठी काहीतरी करायचं आहे. या शहरामध्ये व्यापार संकुल व्हावं ही माझी भावना आहे. व्यापाऱ्यांनी एका ठिकाणी येऊन बसण्यासाठी व्यापार संकुल व्हावं आम्ही वेळोवेळी मागणी करतोय. एवढंच, आता वेळ भरपूर झाला आहे.
आपल्या JM न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.